पवार साहेब, फक्त एक रोखठोकमध्ये आज एक लेख असा लिहिण्यात आला संजय राऊतांकडनं की जे जेडीयू आणि टीडीपीचे खासदार आहेत ते कुठेतरी त्यांच्या खासदार म्हणजे नाराजी असल्याचं कळतंय. असे काही आहे का की मोदी सरकारवर आत्तापासून खासदार नाराज आहेत?
नाही, माझ्या काय ऐकण्यात नाही. मी कधी ऐकलं नाही ना कोणी आमच्याशी बोललं. आणि खरं सांगायचं म्हणजे पार्लमेंटचं सेशन खऱ्या अर्थानं उद्यापासून सुरू होणार आहे आणि पार्लमेंटचं सेशन हे 2 दिवसाचं आहे, 3 दिवस. त्यामुळे 2-3 दिवसात असं करणं शक्य नाही, खासदारांच्या भीती होणार नाही. पण सेकंड सेशन जे आहे ते ज्या दिवसाचं आहे त्यावेळी लोकांचा अंदाज येईल. आज तसं चित्र मुळीच नाही. स्पष्ट सांगायचं म्हणजे कुठल्याही खासदाराला निवडणूक नको, कारण आता काही गडबड झाली तर निवडणुकीला जावं लागेल आणि निवडणुकीला जायला तुम्हालाच किती त्रास होतो उन्हात तासात पावसात सगळं बघायला, तसं आम्हालाही काही होत असेल. त्यामुळे नको रे बाबा निवडणूक अशी भावना सगळ्यांची आहे.